संध्याकाळचे 5:45 झाले आहेत. वीणा आली स्कूलमधून. वीणाचे कपडे बदलून झाले. डबा खाल्ला?
बघ ना.
दाखव. खाल्ली भाजी? सगळी नाही खाल्ली भाजी? कशाला?
चपातीसोबत खाल्ली.
चपातीसोबत खाल्ली? मग ही कशाला ठेवली? बाकी चपाती संपवली? पाणी पिलं सगळं? वीणाला मिरचीची भजी आणि कोथिंबिरीची भजी करून दिली. ही मिरचीची भजी. कोथिंबिरीची भजी करताना बेसन, पाणी, धनाजिरा पावडर, ओवा मिक्स करायचं. चवीपुरतं मीठ आणि सोडा घालायचा आणि त्याच्यामध्ये थोडं तांदळाचं पीठ पण घालायचं आणि कोथिंबीर अशी मोठी ठेवायची. बॅटरमध्ये बुडवायची आणि मंद गॅसवर तळायची. पौष्टिक आणि घरचा खाऊ आणि पावसाळ्यात गरम गरम भजी. नमस्कार, पुन्हा भेटूया.